आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिल्हा परिषद ही ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासाचं माध्यम असून ग्रामीण जनतेच्या हितासाठी प्रभावीपणे काम करणारी एक महत्त्वपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. परभणी जिल्हा परिषदेच्या नवीन सभागृहाचं लोकार्पण आज पालकमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, प्रकल्प संचालक स्मिता पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोणसीकर, कार्यकारी अभियंता डी एस उडानशिवे आदींसह जिल्हा परिषदेतील अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती होती. शेतकऱ्यांनी पीक विम्याची योग्य आणि वेळेत नुकसान भरपाई मिळण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पीक विमा कंपनीनं समन्वयानं कामं करावेत. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय त्या ठिकाणी पीक कापणीचे प्रयोग होतील असं नियोजन करावं. सर्व महसूल, कृषी, ग्रामविकास आणि विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी समन्वयानं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त विमा नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी काम करण्याचे निर्देश पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी प्रशासनाला दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती अनुदान वाटप व निधी मागणी आयोजित आढावा बैठकीत पालकमंत्री बोलत होत्या. या बैठकीला जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, संगीता चव्हाण, उदयसिंह भोसले, सर्व तहसीलदार आदींसह महसूल, कृषी, ग्रामविकास विभागाचे अधिकारी तसंच विमा कंपनीचे अधिकारी उपस्थित होते.
एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अहर्ता दिनांकावर आधारित औरंगाबाद पदवीधर मतदारसंघासाठी नव्यानं मतदार याद्या तयार करण्यासाठी पुनर्निरीक्षण कार्यक्रम जाहीर झाला आहे. जिल्ह्यातील सर्व पात्र पदवीधर मतदारांनी ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करून पदवीधर मतदार नोंदणी करावी असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केले. परभणी शहर महानगरपालिका प्रभाग रचना झाली त्यावर आक्षेप घेण्यात आले. त्यानंतर महापालिका प्रशासनानं झालेले प्रभाग रचनेच्या संदर्भात निवडणूक आयोगाला प्रस्ताव पाठवला. या संदर्भात अनेक वर्तमानपत्रातून बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर प्रभाग क्रमांक चार आणि पाच या प्रभागातील नागरिकांनी त्यांच्या प्रभाग रचनेवर आक्षेप घेतला होता. विशिष्ट राजकीय पक्षानं हा प्रभाग फोडला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे की आमचे प्रभाग हा दोन हजार सतरा जी आर नुसार जशा तसा ठेवावा आणि तसं नाही झालं तर आपण मतदानावर बहिष्कार टाकू असा इशारा देखील या भागातील नागरिकांनी निवेदनाच्या माध्यमाद्वारे दिला आहे. राज्यसभेच्या खासदार डॉक्टर फौजिया खान व माजी आमदार विजय गव्हाणे यांनी परभणीतील वाढत्या वाहतूक कोंडी आणि बसस्थानक परिसरातील असुविधा लक्षात घेऊन गंगाखेड रस्त्यावर दुसरं बसस्थानक उभारण्याची मागणी केली आहे. याबाबत त्यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना सविस्तर पत्र पाठवून तात्काळ निर्णय घेण्याची विनंती केली आहे. याबाबत आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी माजी आमदार विजय गव्हाणे, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, कॉम्रेड कीर्तिकुमार बुरांडे, त्याचबरोबर विश्वंभर गावंडे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील वाढत्या गुन्हेगारीला कुठंतरी वाईट व्यसनच जबाबदार ठरतंय. गांजा, चरस, टर्माइन, व्हाईटनर यासारख्या नशेली पदार्थांच्या सेवनामुळे तरुण मुलांमध्ये मारामारी होऊन एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या तीन महिन्यापूर्वी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये गुन्हेगारीला आळा घालण्याबाबत सविस्तर मीटिंग झाली होती. त्यात हा मुद्दा प्रकर्षानं अधोरेखित केला गेला होता. त्यावर जर त्याच वेळेस कारवाई झाली असती तर कदाचित दोन दिवसापूर्वी स्वच्छता कामगार कॉलनीमधील मुलांमध्ये किरकोळ वादावरून वादविवाद होऊन त्याचं रूपांतर मारामारीमध्ये झालं नसतं. त्याकरिता कॉलनीतील सर्व नागरिकांनी धम्मदीप रोडे यांच्या नेतृत्वामध्ये नानलपेठ पोलीस स्टेशन इथं जात उपाधीक्षक डंबाळे आणि पोलीस निरीक्षक कदम यांची भेट घेऊन असे अनुचित प्रकार पुन्हा घडू नयेत, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
जिंतूर इथं शेतकऱ्यांनी जागरण गोंधळ करत तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर दरम्यान झालेल्या पावसामुळे जमिनी खरडून गेल्या व शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये व सरसकट कर्जमुक्ती द्यावी, दुधना व करपरा नदीचं रुंदीकरण आणि खोलीकरण करण्यात यावं, त्याचबरोबर रानटी जनावरांचं डुक्कर, हरिण, रोही या प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, यासाठी शेतकरी संघटना जागरण गोंधळ आंदोलन जिंतूरच्या तहसील कार्यालयामध्ये करण्यात आलं. मार्केट यार्ड येथून हा मोर्चा काढून तहसील कार्यालयापर्यंत जागरण गोंधळ करत नेण्यात आला. महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं शिवरत्न वीर जिवाजी महाले यांची तीनशे नव्वदावी जयंती मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेनं साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम माजी महापौर भगवान वाघमारे यांच्या कार्यालयामध्ये आज पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात वीर जिवाजी महाले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाला माजी महापौर भगवानराव वाघमारे यांच्यासह संपतराव सवने, गणेश गुंगे, गणेश वाघमारे, प्रभू दिपके, मोईन खान, आत्माराम प्रधान, आत्माराम राऊत, श्याम साखरे, केशव कंकाळ, संतोष जाधव, वसंत पारवे, दगडू राऊत, गोविंद भालेराव, बालाजी कंठाळे, संतोष वाघमारे, ज्ञानेश्वर राऊत, सुनील भालेराव, विलास भुसारे, सुभाष राऊत व इतर समाज बांधवांची उपस्थिती होती. गेल्या काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टी आणि महापूर या नैसर्गिक संकटामुळे स्थगित करण्यात आलेला आमदार रत्नदीप आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस येत्या रविवारी म्हणजेच बारा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता परळी रस्त्यावरील साई वृंदावन लॉन्स इथं उत्साहात संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधून ज्येष्ठ शिक ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, प्रसिद्ध शिक्षण तज्ज्ञ तथा गुंजेगावचे आदर्श शिक्षण पॅटर्नचे माजी मुख्याध्यापक व्यंकटराव ढेले यांचं मार्गदर्शनपर व्याख्यान होणार असल्याची माहिती आमदार रत्नदीप आदर्श शिक्षक पुरस्कार समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे तर उद्घाटक म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्यासह उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणशीकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण, शिक्षणाधिकारी सविता बिरगे, सुनील पोलास, उदयसिंह सिसोदिया, मधुकर कदम, मनीषा काळे, सुभाष आमले, शशिकांत मुंडे, बालाजी कापसीकर यांची उपस्थिती असणार आहे. बल अनुकूल कायदेशीर सेवा, विद्यार्थी व युवकांसाठी विधी क्षेत्रातील करिअरच्या संधी आणि कायदेशीर साक्षरतेचं महत्त्व स्पष्ट करत विद्यार्थ्यांना कायद्याचं ज्ञान हे समाज निर्मितीचं शस्त्र आहे असं प्रतिपादन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव बी एम काळे यांनी विद्यार्थ्यांना विविध कायद्यांविषयी मार्गदर्शन करताना केलं. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय मुंबई यांच्या सर्वसाधारण कार्यक्रम पत्रिका दोन हजार पंचवीस नुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी व आदिवासी मुलांचं शासकीय वसतिगृह परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं आठ ऑक्टोबर रोजी कायदेविषयक जनजागृती शिबिर संपन्न झालं.
संभाजीनगरहून जिंतूर मार्गे परभणीकडे जाणारा मालवाहू ट्रक क्रमांक एम एच वीस जी झेड पंचवीस शून्य चार हा बोरी गावाजवळील नागापूर इथं महामार्गावरून करपरा नदीच्या पात्रात गेल्याची घटना आज सकाळी पाच वाजच्या सुमाराला घडली. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र रस्त्याचं काम करणाऱ्या बेजबाबदार कंपनीवर कारवाई करायची मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. संभाजीनगर येथील अशोक शिरसाट यांच्या मालकीचा मालवाहू ट्रक गुरुवारी परभणीला जाण्यासाठी संभाजीनगर येथून निघाला होता. जिंतूर ते परभणी असा प्रवास करताना हा ट्रक मूळ महामार्गाचा रस्ता सोडून करपरा नदीच्या पात्रात गेला. या ठिकाणी करपरा नदीवर पुलाचं काम चालू आहे. महामार्गावरून पुलाकडे जाणारा जो रस्ता तयार करण्यात आला आहे त्यावर कुठेही वाहनधारकांना सावधानतेचा इशारा असलेलं फलक लावण्यात आलेलं नाही. त्यामुळे या ट्रकचा चालक शेख हसीउद्दीन गोंधळून गेला आणि हा अपघात घडला असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर.
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे तसंच जिल्हा क्रीडा अधिकारी परभणी यांच्या वतीनं आयोजित शालेय विभागीय टेबल टेनिस स्पर्धेमध्ये बालविद्या मंदिर हायस्कूलच्या सतरा वर्ष वयोगटातील मुलांच्या संघानं उत्कृष्ट कामगिरी करत विजेतेपद पटकावले. या विजयानंतर संघाची निवड राज्यस्तरीय स्पर्धेसाठी करण्यात आली आहे. सतरा वर्ष वयोगटातील विजयी संघामध्ये शिवनंदन पुरी, तनिष्कराज प्रधान, अनुष कवठेकर, शौर्य घुमरे, योगेश घुले या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या खेळाडूंसह शिक्षकांचं डॉक्टर नंदकुमार झरकर, डॉक्टर विवेक नावंदर यांनी अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. पूर्णा शहरातील नवा मोंढा परिसरामध्ये आठ ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमाराला झालेल्या एका धाडसी घरफोडीनं शहरामध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेत अज्ञात चोरट्यांनी व्यापारी अनिल अग्रवाल यांच्या बंद घराचं कुलूप तोडून दीड लाख रुपये रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने घेऊन पळ काढलाय. चोरट्यांनी थेट दिवसा चोरी करत पोलीस यंत्रणेलाच हे आव्हान दिले. या घटनेची माहिती मिळताच पूर्णा पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास गोपाडे, सोमेश्वर शिंदे, श्याम कुरील, बंडू राठोड, टाकरस शेवेवाड यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. यावेळी ठसे तज्ज्ञांसह श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याला सुरुवात केली आहे.
परभणीच्या आरपी हॉस्पिटल अँड रिसर्च इन्स्टिट्यूटनं गेल्या वर्षभरामध्ये एक हजार जटिल एन्जिओप्लास्टी व एन्जिओग्राफी यशस्वी करून विक्रम केला आहे. परभणीच्या वैद्यकीय इतिहासामध्ये ही पहिलीच घटना घडली आहे. यात प्रामुख्यानं लहान बालकांच्या शस्त्रक्रियांचा समावेश आहे. यासाठी कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर दीपक कुबडे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आमिर तडवी, मेडिसिन विभागातील doctor Daithankar, doctor Santosh Harkal, doctor Shahaji Bodkhe, doctor Salam Tamboli यांचं सहकार्य लाभलं आहे. त्याचबरोबर राहुल कांबळे, शिवाजी जाधव, स्वप्नील बोर्डे, अतुल लोंढे, फरीद पठाण, हर्ष कुडलकर यांनी मोलाचा वाटा उचलला. याविषयी हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी मार्गदर्शन केलं. या यशस्वी सर्जरीबद्दल हॉस्पिटलचे सर्वेसर्वा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सर्व डॉक्टर्स व टीमचं अभिनंदन केलं आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या वतीनं युवकांना मोफत सुसंगत आणि रोजगाराभिमुख प्रशिक्षण प्रदान करण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री अल्पमुदतीचा रोजगारक्षम अभ्यासक्रम हा अभिनव उपक्रम राबवण्यात येणार आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि मुंबई मेट्रो तीनच्या अंतिम टप्प्याचा लोकार्पण सोहळा पार पडला. तसंच यावेळी राज्यातील चारशे एकोणावीस औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि एकशे एक्केचाळीस शासकीय तांत्रिक विद्यालयामध्ये अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमाचा शुभारंभ ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या हस्ते करण्यात आला. जिंतूर येथील श्री गुरु नथुराम महाराज कहाळेकर शासकीय वैद्यकीय प्रशिक्षण संस्थेमध्ये अल्पमुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रम शुभारंभ प्रसंगी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांची उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य S S Lokhande, Suresh Panchal, police निरीक्षक Gajendra Sarode, Shrimati P S Bhavar, N L Kulkarni यांच्यासह विद्यार्थी व नागरिकांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य वीज कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीनं आज नऊ ऑक्टोबरपासून बहात्तर तासाच्या संपाला सुरुवात केली आहे. या संपाची पार्श्वभूमी सहा ऑक्टोबर रोजी ऊर्जा विभागाचे अपर मुख्य सचिव आणि महावितरणच्या अध्यक्ष यांच्या उपस्थितीत झालेल्या वाटाघाटींवर आधारित असून समितीने या वाटाघाटीच्या अधिकृत गोषवाऱ्याला विरोध दर्शवला आहे. या निवेदनावर सात संघटनांचे नेते सहभागी झाले असून त्यामध्ये Maharashtra state electricity workers federation, वीज कामगार काँग्रेस, वीज कामगार महासंघ, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना, सबऑर्डिनेट इंजिनियर्स असोसिएशन, स्वाभिमानी विद्युत वर्कर्स युनियन आणि तांत्रिक कामगार युनियन या संघटनांचा समावेश आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये स्वर्गीय हेमराजजी जैन यांच्या जयंतीनिमित्त शारदा महाविद्यालयातील स्वर्गीय हेमराज जैन स्पर्धा परीक्षा केंद्रांतर्गत एक दिवसीय भूगोल विषयाची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर उद्घाटक अनिल जैन आणि प्रमुख अतिथी म्हणून जळगाव येथील दीपस्तंभचे संचालक प्राध्यापक दिलीप पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर सुनील जैन, निखिल जैन, उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, समन्वयक Ashok Chopde, doctor Nitin Bawale, doctor Suresh Khiste, doctor Santosh Nakade आदींची उपस्थिती होती. परभणीच्या बालविद्या मंदिर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सिंधू शर्मा यांना महाराष्ट्र कला अध्यापक संघातर्फे कलाभूषण हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र कला अध्यापक व राज्य ऋतुरंग स्पर्धेत प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना प्रोत्साहन देऊन सहभाग नोंदवल्याबद्दल प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका शर्मा यांचा बालविद्या मंदिर संस्थेचे सचिव डॉक्टर विवेक नावंदर यांनी सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्या वाढदिवसानिमित्त नऊ ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरखेड इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शालेय साहित्य वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विश्वंभर ढगे, मुरली ढगे, नागनाथ ढगे, हनुमान ढगे, लक्ष्मण ढगे, लिंबाजी ढगे, पांडुरंग ढगे, अंबादास ढगे, स्वप्नील ढगे, गोविंद ढगे, महादेव रंधवे, संतोष कांबळे आदींची उपस्थिती होती. तर पाथरीच्या ओंकार वृद्धाश्रम पाथरी इथं किराणा किट व फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रकाश रोकडे, भीमराव काकडे, रोहिदास टेंगसे, प्राचार्य बी आर होगे, प्राचार्य किशन डहाळे, मुख्याध्यापक नवनाथ यादव, बालासाहेब नवघरे, पर्यवेक्षक नामदेव तायनाक, क्रीडा शिक्षक रणधीर सोळंके, महेश मोकरे, गीता राजे आदींची उपस्थिती होती. दिव्यांग बांधवांवर होणाऱ्या अन्याय, अत्याचार आणि अपमानास्पद वर्तनाविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी दिव्यांग एकता संघर्ष बहुउद्देशीय सेवा संस्था परभणीच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी दत्ता शिंदे, गणेश शेळके, सुनील शेरकर, गोपीनाथ पुंड, ज्योती शेरकर, शीतल शिंदे आदींची उपस्थिती होती. मराठवाड्यातील शेतकऱ्यांची खरीप पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. शर्थीचे प्रयत्न करूनही काही शेतकऱ्यांनी सोयाबीन, मका व कापूस पिकं वाचवली आहेत. मात्र बाजारभाव अतिशय तोकडा असल्यानं सरकारी हमीभाव केंद्र तात्काळ सुरू करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं विभागीय आयुक्तांकडे आज निवेदनाद्वारे केली आहे. सरकारनं तात्काळ सोयाबीन, मका व कापूस पिकांचे हमीभाव केंद्र आठ दिवसात सुरू करावे, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना मराठवाडाभर चक्काजाम आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी किशोर ढगे, बाला भाऊसाहेब थोरात, दिनकर पवार, कृष्णा साबळे, ज्ञानेश्वर मुळे, संतोष सुभाष जोंधळे यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झाल्यानंतर काही ठिकाणी उरलेल्या पिकांची काढणी या शेतकऱ्यांना सुरू केली आहे. मात्र अत्यल्प असं उत्पन्न होत असून हे पीक काढण्यासाठी लागणारे पैसे देखील वसूल होतील का नाही अशी शंका शेतकरी व्यक्त करत आहेत. पूर्णा तालुक्यातल्या विविध भागांमध्ये शेतकऱ्यांनी आज मळणी यंत्राद्वारे सोयाबीनचं पीक काढण्याला सुरुवात केल्याचं दिसून येतं. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या झालेल्या नुकसानीबाबतची माहिती बोलताना दिली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.